सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar हृदयचक्र या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. हृदयचक्रद्वारा संचालित ह्रदयांगण एपिसोड 50मध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, जीवनात सुखदुःख असतं. जीवन दुःखमय असलं तरी त्याला सुखी ठेवता येतं आणि सुखकर जीवनाला सुखी ठेवायचं असेल तर बुद्धाने फार सुंदर सिद्धांत सांगितला, तो म्हणजे कम्म सिद्धांत. कुशल कर्म ये करते रहना, यही मार्ग है बुद्ध का जीवन. पाप कर्म से हरदम बचना, यही मार्ग है बुद्ध का जीवन. जीवनात आपल्याला प्राप्ती करायची असेल, निर्वाण प्राप्ती करायची असेल, सौख्य मिळवायचं असेल तर आपल्याला त्याग करावा लागतो आणि त्या कधीकधी त्यागामधून उदासीनता निर्माण होते आणि उदासीनतेमधूनच मला एक गझल आठवते. त्या गझलेला शीर्षक आहे केला विचार तेव्हा. ऐका, केला विचार तेव्हा माझे कुणीच नाही, केला विचार तेव्हा माझे कुणीच नाही, माझ्या घरात माझी किंमत मुळीच नाही. केला विचार तेव्हा माझे कुणीच नाही. अंधार यातनांच्या मी कोपऱ्यात रडतो, अंधार यातनांच्या मी कोपऱ्यात रडतो, आरास उजळणारी किरणे खरीच नाही. केला विचार तेव्हा माझे कुणीच नाही. काट्यास बोचणारी होती फुले मधाळी, काट्यास बोचणारी होती फुले मधाळी, गेला सुगंध तेव्हा हसली परीच नाही. केला विचार तेव्हा माझे कुणीच नाही, माझ्या घरात माझी किंमत मुळीच नाही. लिहिले तुझे न माझे नावात नाव माझे, लिहिले तुझे न माझे नावात नाव माझे, सल आपल्या प्रीतीची का सारखीच नाही. केला विचार तेव्हा माझे कुणीच नाही. शेती प्रधान दुनिया बसवू तिला म्हणालो, शेती प्रधान दुनिया बसवू तिला म्हणालो, उगण्यास स्वप्न हिरवे आल्या सरीच नाही. केला विचार तेव्हा माझे कुणीच नाही, माझ्या घरात माझी किंमत मुळीच नाही. मित्रांनो, केला विचार तेव्हा या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण हृदयचक्र हे यूट्यूब चॅनल पाहिलं का? नसल पाहिलं तर या चॅनलला जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब्स करा. कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाच्या संवेदना, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना आम्हाला कळवा. आपण आपल्या योजनांचं अवश्य पालन करू. आणि आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद, प्रणाम, प्रणाम, प्रणाम.